तर चला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे खमंग खुसखुशीत अशी आळूवडी. बऱ्याच वेळेला बाजारातून आणलेल्या आळूची पानं वडी बनवल्यानंतर घशात खाजतं, खवखवल्यासारखं होतं. पण अशा पद्धतीने जर तुम्ही काळ्या रंगाची देठं असलेले जर पानं तुम्ही आणले तर ते खाजणार नाहीत, खूप छान लागतात. चला तर मी तुम्हाला दाखवते आता. बघा, आळूचे पानं स्वच्छ धुवून आणि त्याचे देठं मी कापून घेतलेली आहेत. त्याच्यासाठी आता वाटण सांगते मी काय करायचंय. लसण घेते मी थोडासा आणि याच्यासाठी मी फिक्की मिरची वापरते, कारण पानं बनवताना तिखट हे कधी पण कमीच असावं, म्हणून हिरवी मिरची. 1.5 वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेले आहे, त्यात चवीनुसार मीठ घालायचं. हे वाटण तयार करून घेतलं होतं आपण लसण आणि मिरचीचं, ते घालायचंय आणि पाणी घालून आपल्याला बॅटर तयार करायचंय. खूप पातळही नाही आणि खूप जाडसरही नाही, मीडियम अशा पद्धतीमध्ये आपल्याला बॅटर तयार करायचंय, जेणेकरून आपली वडी जी आहे ती एकदम खुसखुशीत तयार करायची आहेत आपल्याला. तर बघा, अशा पद्धतीमध्ये आपल्याला पातळ बॅटर लावून घ्यायचंय पानांना. आपण तव्यावरती शालो फ्राय करणार आहे, त्याच्यामुळे पीठ हे पातळच लावायचंय, खूप जाड लावायचं नाहीये. पीठ जर तुम्ही पातळ लावलं तर वडीची चव छान लागते. अशा पद्धतीमध्ये आपल्याला तव्यावर ठेवून घ्यायचे आहे. वड्या लावताना मी तव्याला तेल लावून ठेवलं होतं. आता वरतून तेवढंच थोडंसं तेल मी घालून घेते आणि 1-2 मिनिटं त्याला झाकण ठेवते आणि मग पलटी मारायची आपल्याला त्याला. बघा, अशा पद्धतीमध्ये आपण खरपूस अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत आळूवड्या. बघा, आपली आळूवडी तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.